नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
गोरक्षक वैभव बच्छाव यांनी घराच्या टेरेसवर बसवली गोमातेची मूर्ती, महाराष्ट्रामध्ये घडवला इतिहास. ताराबाद, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथील गोप्रेमी वैभव बच्छाव यांनी घराच्या टेरेसवर बसवली गोमातेची मूर्ती, महाराष्ट्रामध्ये घडवला इतिहास. वैभव बच्छाव हे गोरक्षक म्हणून काम करत असताना त्यांच्या टीमने अनेक वेळा कत्तलीच्या उद्देशाने घेऊन जाणाऱ्या अनेक गाड्या पकडून पोलिसांच्या स्वाधीन केल्या व गोमातेला सुरक्षित गोशाळेत पोहोचवण्याचं काम केलं. ते अगदी गोमाता प्रेमी म्हणून संपूर्ण बागलाण नाशिक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रथमच इतिहास घडवणारे गोमाता प्रेमी असून प्रत्येकाने त्यांचा आदर्श घेऊन जर काम केले तर संपूर्ण महाराष्ट्रभर गोमातेचे प्राण वाचवण्यास यश येईल, नाहीतरी गोमाता फोटोमध्ये बघण्याची वेळ येईल. या सोहळ्याप्रसंगी बागलाण तालुक्यातील कर्तव्यदक्ष दमदार आमदार दिलीप मंगरूळ बोरसे, तरुणांचे मार्गदर्शक आविष्कार भुसे, गोरक्षकांचे आधारस्तंभ संजय काकाजी शर्मा, लेडीज सिंगम नेहा दिदी, समाजसेवक आबा बच्छाव, डॉक्टर चेतन देवरे ज्यांनी मूर्ती घडवली, मूर्तिकार किशोर सोनवणे, अजमेर सौदाने. या कार्यक्रमास सर्व गोरक्षक व इतर मान्यवर उपस्थित होते. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपली मनोगत व्यक्त करून गोमाते संदर्भात माहिती दिली व या ठिकाणी वैभव बच्छाव यांचं कौतुक केलं.
बहीण वाचवायची असेल, आई वाचवायची असेल, भारत माता वाचवायची असेल तर पहिले गाय माता वाचवावी लागेल. हे सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे, म्हणून ते डोक्यावर आहे.
धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांची देखणी दिसणारे, तसेच गुरुवर्य आमचे शर्मा बाबा, ज्यांचं कार्य नेहमीच संपूर्ण धुळे जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रात एकदम अग्रेसिव्ह भूमिकेत ते हिंदुत्वादाची गोरक्षणाची बाजू मांडून ठेवत असतात. आणि त्यांच्या बाजूला परत जी काही आज आपल्या सर्वांसमोर मान्यवर मंडळी उपस्थित आहे, मला वाटतं ती पण काही सुपरस्टार्सपेक्षा आमच्यासाठी तुम्ही कमी नाहीत. की नक्कीच इथं बसलेल्या मंडळीला मी विनंती करेल की तुम्ही एकदा त्या नेहाताईंचं यूट्यूबवर किंवा बाकी सोशल मीडियावर एकदा इंटरनेटवर त्यांचं कार्य बघा. ही अशी ताई जर कधी आपल्या महाराष्ट्रात, आपल्या जिल्ह्यात किंवा आपल्या गावात जर येऊनच लागले ना, तर मला नाही वाटत कुठल्या मायकालालची हिंमत होईल की आपल्या गोमातेला हात लावेल.
प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.